नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, मराठी मनोरंजन विश्वातील लोकप्रिय अभिनेता आकाश नलावडेचा आठ सप्टेंबर रोजी वाढदिवस साजरा झाला आणि या खास दिवशी त्याने एक खूपच खास बातमी त्याच्या चाहत्यांसोबत शेअर केली. आकाश लवकरच बाबा होणार असून त्याच्या पत्नीने इंस्टाग्रामवर एक फोटो शेअर करत ही गोड बातमी दिली आहे. आकाश आणि अभिनेत्री रुचिका धुरी यांनी मार्च दोन हजार तेवीसमध्ये लग्नगाठ बांधली होती. ही सेलिब्रिटी जोडी आता त्यांच्या पहिल्या बाळाचे स्वागत करण्यासाठी तयार झाले आहेत. रुचिकाने खास पोस्ट शेअर करत ही सोशल मीडियावर शेअर केलेल्या पोस्टमध्ये असं लिहिलं आहे की, आम्हाला जपून ठेवावे लागले सर्वात कठीण गुपित. आकाशने ही पोस्ट त्याच्या प्रोफाईलवर शेअर केली. त्यांनी या पोस्टमध्ये प्रेग्नन्सी किटचा फोटो शेअर करत म्हटले की, आम्ही प्रेग्नंट आहोत, देवाचे आभार. या पोस्टमध्ये त्यांनी आठ सप्टेंबर रोजी एकीकडे आकाशचा वाढदिवस असल्याने त्याला शुभेच्छा दिल्या जात होत्या. आता त्यांनी ही गोड बातमी शेअर केल्यानंतर या दाम्पत्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आकाश रुचिकाने ही पोस्ट शेअर केल्यानंतर मनोरंजन विश्वातील मंडळींनीही त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. रुचिका आणि आकाश या जोडीबद्दल सांगायचे झाल्यास त्यांनी दोन हजार बावीसमध्ये साखरपुडा केला होता. त्यानंतर अठरा मार्च दोन हजार तेवीस रोजी त्यांनी लग्न केले. या जोडीच्या लग्न सोहळ्यात मालिका विश्वातील अनेक दिग्गज कलाकार उपस्थित होते. लग्नानंतर अडीच वर्षांनी आता ही गुड न्यूज दिली आहे. आकाश सध्या स्टार प्रवाहाच्या साधी माणसं मालिकेत झळकत आहे. यामधील त्याचे सत्या हे पात्र विशेष लोकप्रिय आहे. त्याच्यासह शिवानी बावकर मुख्य भूमिकेत असून तिनेही त्याच्या पोस्टवर कमेंट करत शुभेच्छा दिल्या आहेत. यापूर्वी आकाशने सहकुटुंब सहपरिवार या स्टार प्रवाहाच्या मालिकेत पशे ही भूमिका साकारली होती.